नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अंगणवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी मदतनीस असेल तर यांच्या संदर्भात किंवा यांच्यासाठी शासनाने, राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय असा घेण्यात आलेला आहे आणि त्या निर्णयासंदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला इतर सेविकांना शेअर करायला विसरू नका. काय आहे निर्णय मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता महासंवादच्या मार्फत या ठिकाणी निर्णय सादर करण्यात आलेला आहे की पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी सेविका मदतनीसांना एक रकमी लाभ मिळणार आहे. मंत्री अदिती तटकरे यांच्यामार्फत ही घोषणा करण्यात आलेली आहे. मुंबई दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये एक लाखापर्यंत तर मिनी अंगणवाडी म्हणजेच अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी पंच्याहत्तर हजारापर्यंतचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांच्या ग्रॅज्युएटी लागू करण्याच्या धोरणाबाबत निर्णयात्मक होईपर्यंतच्या कालावधीत सेवानिवृत्ती झाली असेल, राजीनामा मिळाला असेल किंवा मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकण्यात इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एकरकमी लाभ एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक तीस एप्रिल दोन हजार चौदा मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास व याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक रकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असेही मंत्री अदिती तटकरे यांनी यावेळी सांगितलेले. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी कार्यकर्ती असेल, जिला आपण किंवा अंगणवाडी मदतनीस असेल, तर यांच्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे की एक लाख अंगणवाडी सेविका आणि पंच्याहत्तर हजार अंगणवाडी मदतनीस यांना मिळणारे हा निधी किंवा ही रक्कम आपल्याला केव्हा मिळणार आहे, तर ही एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते त्यांच्या ग्रॅज्युएटी ग्रॅज्युएटी त्यांना लागू होईल तोपर्यंतचा जो काही कालावधी आहे त्या कालावधीमध्ये त्यांनी जर सेवानिवृत्त झाल्या असतील किंवा त्यांनी राजीनामा दिला असेल किंवा काही अपघाती त्यांच्यासोबत काही झाला असेल किंवा त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलं असेल तर त्यावेळेस त्यांना एक रकमी लाभ म्हणून त्यांना एक लाख म्हणजेच अंगणवाडी सेविका असेल तर एक लाख आणि मदतनीस असेल तर पंच्याहत्तर हजाराची हजाराची एक रकमी लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही अंगणवाडी सेविकांना असेल किंवा नवीन नवीन माहिती आपण शेतकरी संबंधात या ठिकाणी घेऊन येत असतो तर इतरही शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.